नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 7 मे 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे हळदीला 133 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 940 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,112 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,725 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. हळदीला आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,501 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 2700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,295 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 42,000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,500 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 305 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,750 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.